आपला पहिला प्रश्न आहे, कोणता जीव डोळे बंद केल्यानंतरही पाहू शकतो? ए साप, बी मासे, सी मगर, डी सरडा. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे बी मासे. प्रश्न क्रमांक 2, भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? A Kanpur, B Nagpur, C Udaipur, D Ankleshwar. आपले उत्तर आहे डी अंकलेश्वर. प्रश्न क्रमांक 3, लिफ्टचा शोध कोणी लावला? A Otis, B Newton, C Edison, D Wright बंधू. आपले उत्तर आहे ए ओटिस. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या देशात सर्वात जास्त सोने आहे? A Dubai, B America, C Bharat, D England. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी अमेरिका. प्रश्न क्रमांक 5, चरक हे कोणत्या राज्याचे वैद्य होते? ए कनिष्क, बी सम्राट अशोक, सी शिवाजी महाराज, डी शाहू महाराज. आपले उत्तर आहे ए कनिष्क. प्रश्न क्रमांक 6, जगातील सर्वात जास्त कर्मचारी असलेला विभाग कोणता? A police, B army, C bank, D भारतीय रेल्वे. आपले उत्तर आहे डी भारतीय रेल्वे. प्रश्न क्रमांक 7, स्वामी विवेकानंद यांचा जन्म कुठे झाला? A Calcutta, B Odisha, C Punjab, D Delhi. आपले उत्तर आहे ए कलकत्ता. प्रश्न क्रमांक 8, संविधान बनवणारा पहिला देश कोणता आहे? A Bharat, B America, C Russia, D Japan. आपले उत्तर आहे बी अमेरिका. प्रश्न क्रमांक 9, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? ए गंगा नदी, बी सतलज नदी, सी नील नदी, डी यमुना नदी.
आपले उत्तर आहे बी सतलज नदी. प्रश्न क्रमांक 10, रेडिओचा शोध कोणत्या देशात लागला? ए भारत, बी चीन, सी इटली, डी अमेरिका. आपले उत्तर आहे सी इटली. प्रश्न क्रमांक 11, आफ्रिकन हत्तीच्या तोंडात किती दात असतात? ए 2 दात, बी 3 दात, सी 4 दात, डी 5 दात. आपले उत्तर आहे ए 2 दात. प्रश्न क्रमांक 12, भारतात कोणाचे दूध सर्वात महाग आहे? ए शेळी, बी गाढव, सी उंट, डी गाय. आपले उत्तर आहे बी गाढव.